Manoj Jarange Patil यांचं आंदोलन संपलं आणि Maharashtra मध्ये हैदराबाद गॅझेट लागू झालं. पण हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट नेमकं काय हे तुम्हाला माहिती आहे का? तर जाणून घेऊया. इम्पेरियल गॅझेटियर ऑफ इंडिया, ज्याला आपण हैदराबाद गॅझेट असं देखील म्हणतो, हे ब्रिटिश काळातील असून ते निजाम संस्थानाचे अध्यादेश मानले जाते. त्यावेळेसची शहरे, गावं, गावातील लोकसंख्या, त्यांची जनगणना, वैद्यकीय शैक्षणिक परिस्थिती, शहरातील शेती, नद्या या सर्व बाबींचा त्यात समावेश आहे. विविध जिल्ह्यातील डिव्हिजनची माहिती आहे, ज्यात बीड, नांदेड, परभणी, संभाजीनगर आणि धाराशिव या जिल्ह्यांची देखील नोंद आहे. त्यावर प्रत्येक जातीनुसार लोकसंख्येची आकडेवारी लिहिलेली आहे. तसंच सातारा गॅझेटमध्ये एका प्रकारे सातारा जिल्ह्याशी संबंधित सगळे अधिकृत दस्तऐवज आहेत, ज्यात सातारा जिल्ह्यातील जमीन व्यवहार, शासकीय योजना, निवडणूक अधिसूचना आणि इतर कायदेशीर बाबींचा देखील समावेश आहे. हे गॅझेट शासनाचे अधिकृत राजपत्र आहे, ज्याचा उपयोग कायदेशीर आणि प्रशासकीय कामकाजासाठी होतो. आता मुद्दा असा आहे की हे गॅझेट लागू केल्यामुळे मराठा आंदोलकांना काय फायदा? तर हैदराबाद गॅझेटियरनुसार मराठवाड्यातले सगळे मराठा हे कुणबी असल्याची नोंद आहे आणि त्यामुळे मराठा आणि कुणबी यांची नोंद एकूण 40% आहे असा त्याच्यामध्ये उल्लेख आहे. आणि जरांगेंच्या मागणीनुसार सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी हैदराबाद गॅझेटियरचा पुरावा दिला गेला. तसंच सातारा गॅझेटमध्ये सुद्धा मराठा समाजाच्या कुणबी म्हणून नोंदी असू शकतात, त्यामुळे त्याचाही उपयोग आरक्षणासाठी पुरावा म्हणून केला गेला आहे.